नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती 150 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2500, जास्तीत जास्त 3800 रुपये प्रति क्विंटल. बार्शीची आवक होती 2822 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. कुर्डुवाडीची आवक होती 36 क्विंटलची, कमीत कमी दर 1601 आणि जास्तीत जास्त 3501 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 683 क्विंटलची, कमीत कमी दर होता 4000 आणि जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. मुंबईची आवक होती 535 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 आणि जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. सांगलीची आवक होती 188 क्विंटलची, कमीत कमी दर होता 3500 आणि जास्तीत जास्त 5000 रुपयेपर्यंत होता प्रति क्विंटल. बार्शी वैरागची आवक होती 189 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2800 आणि जास्तीत जास्त 4100 रुपये प्रति क्विंटल. करमाळ्याची आवक होती 2204 क्विंटलची, कमीत कमी दर होता 3200 आणि जास्तीत जास्त दर होता 4875 रुपये प्रति क्विंटल. अमळनेरची आवक होती 800 क्विंटलची, कमीत कमी दर 3051, जास्तीत जास्त दर 3500 रुपये प्रति क्विंटल. जालन्याची आवक होती 2407 क्विंटलची, कमीत कमी दर होता 1900 रुपये आणि जास्तीत जास्त 4000 रुपयेपर्यंत होता. मुरुमची आवक होती 11 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 आणि जास्तीत जास्त दर होता 4340 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आला तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पुढे लढून.